हॅलो गाईज, तुमचं Ganesh Chainalवरती तुमचं स्वागत आहे. बघूया आज आपण बघणार आहोत हे बाठ्याचे आंबे आपण तयार केलेले आहेत. ते आपण असे प्रकारे लावले आहेत ते कारण आपल्याला आता त्यांचं खुट्टी कलम करायचं आहे, म्हणजे त्यांचे शेंडे कलम करायचं आहे थोडे मोठे झाल्यानंतर. म्हणजे आपले आपले गावठी आंबे असतात त्यांचे टाकलेले आंबे आहेत, ते थोडे रुजले नंतर त्यांच्या बाट्यासकट ह्याच्यातलं आपण रोपण केलेलं आहे. बघू शकता अशा प्रकारे ते जरा मोठं आल्याशिवाय आपण त्याला नंतर बाहेर लावू. सध्या या पिशवीतच राहू दे, त्यांना ठेवायचं आहे. बघू शकता अशा प्रकारे, कारण यांची साईज बघू शकता छोटी जामच बारीक आहे, त्यामुळे ह्याला काय शेंडा एवढ्या कलम करू शकत नाही आधी. बघू शकता तिथे एक आहे, तुम्हाला दाखवत आहे, ती साईज तरी लागणार आहे कुटी कलम करण्यासाठी तरी. बघू शकता ही साईज तरी लागते. ही बघू शकता किती साईज मोठी आहे. ही साईज तरी तुम्हाला शेंडा कलम करण्यासाठी एवढी तरी कमीत कमी एवढी तरी साईज पाहिजेत. बघू शकता ह्याला आता आपण नंतर करणारच आहे तो, सध्या आधी म्हणजे थोडी थोडा छोटा आहे, नंतर मोठा झाल्यानंतर. हे बाकी आहेत ते एकदम छोटे आहेत. बघू शकता अशा प्रकारे आपण केलेलं आहे. बिना एक रुपया खर्च करता आपण हे सगळं केलेलं आहे. टोटल बावीस पिशव्या आहेत, प्रत्येक पिशवीमध्ये दोन आपले दोन दोन आंबे लावलेले आहेत आपण त्याच्यात. आणि खुट्टी त्याला शेंडा कलम कसा करायचा तो आपला व्हिडिओ एक पाठीमागं माग पाठीमागं टाकलेलाच आहे, मागंच टाकलेला आहे, तर तुम्ही चेक करू शकता कशा प्रकारे करायचा आहे तो. अशा प्रकारे बावीस पिशव्यामध्ये आपण लावलेले आहेत. आणि मात्र अशा करता वेळी लावता वेळी पिशवींना म्हटलं होल खाली पाडता काम पाडल्याच पाहिजे, म्हणजे एक एक अशी होल, एक दोन तीन अशी होल पाडायच लागतं, कारण ती पाणी आपण जेव्हा टाकतो त्यावेळेला तो पाणी जिरून बाहेर थोडा पडू शकतो, म्हणजे नाहीतर पाणीच होईल त्याच्यात, त्यामुळे थोडा पिशवीला होलं पण पाडा अशा प्रकारे. चला तुम्ही बघू शकता अशा म्हणजे त्याला आपण आता म्हणजे शेंडा कलम करायचा झाला तर आपल्याला पाहिजे ते आंब्याची चॉईस घेऊ शकतो. बाबा हा आंबा पाहिजे ते आंबा, म्हणजे जो आपला हापूस आंबा असेल त्याची थांगडी आणायची आणि ह्याला म्हणजे जॉईंट करायचे असते. ती तुम्हाला माहिती पाठचा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला कळणारच आहे. त्यामुळे आपल्याला पाहिजे तो आंबा चॉईस करायचा आणि त्याची हे करायची. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.